नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज संध्याकाळपर्यंत पोलीस भरतीचे हॉलतिकीट येऊ शकतात. मी असं का म्हणतोय याचे काही रिझन आहेत मित्रांनो. व हॉलतिकीट कधीपर्यंत येतील, आज येणार आहेत का, कोणकोणत्या जिल्ह्याचे हॉलतिकीट येऊ शकते, ग्राउंड कधीपासून चालू होणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याचे, SRPFचे सोडून बाकीचे जिल्ह्याचे सुद्धा ग्राउंड चालू होणार आहेत, ते जिल्हे कोणते, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व तुमच्या मनात जे डाऊट्स आहेत मुंबई पोलीस ग्राउंड संदर्भात, हॉलतिकीट संदर्भात, डॉक्युमेंट संदर्भात, ते संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो यामधील कोणताही पॉईंट स्किप करू नका, कारण त्या ठिकाणी तुमचं थोडंफार त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल, व्हिडिओ पहिली वेळेस बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून यानंतर पोलीस भरती संदर्भात येणारे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. भावी पोलीस मित्रांनो, गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव मार्ग इरॉरलेस 44,000 पोलीस भरती प्रश्नांच्या अभ्यासासाठी एकमेव बुक. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्कांची हमी या पुस्तक देते. महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक आहे असे की तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्क येतील अशी हमी देणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही फक्त तुम्हाला अवघड वाटणाऱ्या विषयाचा भाग सुद्धा घेऊ शकता. भाग 1 मध्ये मराठी ग्रामर सामान्य ज्ञान या प्रश्नांचा समावेश आहे. तसेच भाग 2 मध्ये गणित व बुद्धिमत्ता यांच्या प्रश्नांचा समावेश आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला दोन्ही भागाचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी कंबाईन सुद्धा पुस्तक घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला सगळं एकाच पुस्तकात भेटेल. व मित्रांनो यामध्ये सर्व अपडेटेड चालू घडामोडी सुद्धा दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या चालू घडामोडीचा अभ्यास करण्याची जास्त गरज पडणार व यामध्ये दिलेल्या विश्लेषणामध्ये तुमचा 4 ते 5 मार्कांचा अभ्यास सुद्धा या ठिकाणी होईल. व मित्रांनो तुम्हाला जर पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच घ्या. तसेच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा या पुस्तकासंदर्भात मेसेज करू शकता. बुक स्टोअरवर अवेलेबल नसेल तर तुम्ही या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन सुद्धा तुमच्या घरी मागवू शकता. सर्वप्रथम मित्रांनो हॉलतिकीट कधीपर्यंत येतील हे आपण थोडं उशिरा बघू. त्याआधी कोणकोणत्या जिल्ह्याचे अपडेट आलेले आहेत, ग्राउंड कधीपासून चालू होणार आहेत, फक्त SRPFचेच का बाकी जिल्ह्याचे सुद्धा चालू होणार आहेत, तर ते जिल्हे कोणते हे सुद्धा माहिती आपण आधी बघू. त्यानंतर हॉलतिकीट आज संध्याकाळपर्यंत येण्याचे कारण काय ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा मित्रांनो, दिनांक 5/3/2024 ते 15/4/2024 या कालावधी महाआयटीकडून उमेदवारांचे आवेदन अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक 23 जून 2022 अन्वये भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणी दिनांक 10/6/2024 रोजीपासून कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, नाशिक ग्रामीण येथे घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10 प्रमाणात उमेदवारांची निवड करून त्यांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. हे सर्व गोष्टी माहित आहे मित्रांनो आपल्याला, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघू शकता, शारीरिक चाचणी 10/6/2024 रोजीपासून कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, नाशिक ग्रामीण येथे घेण्यात येणार आहे.
या ठिकाणी बघा मित्रांनो, नाशिक ग्रामीण यांचे सुद्धा ग्राउंड 10 तारखेपासून चालू होणार आहेत. आपण आतापर्यंत SRPFचे आपण नोटिफिकेशन बघितले, पण आता या ठिकाणी ग्रामीणचे काही सिटीचे या ठिकाणी सुद्धा ग्राउंड चालू झालेले आहेत. आणि या संदर्भात मित्रांनो पुढील जिल्ह्यात सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अजून एक बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई, बँड्समॅन आणि चालक यांची भरती प्रक्रिया 10/6/2024 पासून प्रस्तावित असल्याचे माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत. मित्रांनो, हे फक्त जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, डायरेक्ट महासंचालक यांच्या कार्यालयाकडून त्यांना प्राप्त झालेले आहेत की 10 तारखेपासून पोलीस शिपाई, पोलीस बँड्समॅन आणि चालकचे सुद्धा ग्राउंड चालू होणार आहेत. या संदर्भात मित्रांनो बघू शकता, सदर भरती प्रक्रियेची पूर्वतयारी व नियोजन करण्याकरिता शनिवारी दिनांक 1/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आता यांची इंटरनल गोष्टी आहेत मित्रांनो, पण या ठिकाणी बघू शकता रत्नागिरी जिल्हा पोलीसचे सुद्धा ग्राउंड 10 तारखेपासून चालू होणार आहेत. यानंतर बघा मित्रांनो, जालना गट नंबर 3 या ठिकाणी सुद्धा 6/6/2024 पासून कवायत मैदानाजवळील रोडवर वाहतूक नियंत्रण न्हावा नाका येथे व 5 किलोमीटर चाचणी खरपुडी ते भाटेपुरी रोडवर घ्यायची असल्याचे कळविले. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जालना गट नंबर 3 चे सुद्धा 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत. यामुळे असं समजते की SRPFचे ग्राउंड 6 तारखेपासून व ज्या जिल्ह्याचे ग्रामीणचे किंवा सिटीचे ग्राउंड असतील ते 10 तारखेपासून चालू होणार आहेत. यामुळे मित्रांनो या तारखेचे डिफरन्स का ठेवले, तर याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सर आमचे ग्राउंड SRPFचे आणि सिटी ग्रामीणचे एका दिवशी आले तर मित्रांनो यामुळेच हे ग्राउंडचे 4 दिवसाचे टाईम ठेवलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड असतील त्यांचे काही सुरुवातीला ग्राउंड झालेले असतील SRPFचे, त्यानंतर त्यांचे 10 तारखेनंतर शिपाईचे ग्राउंड होतील. त्यामुळे तुमचा ग्राउंड एक दिवशी येणार नाही याची काळजी घेऊ नका, याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. यासाठी प्रशासन बसलेले आहे, त्यांचे नियोजन त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांचे पार पाडणार आहेत. मग सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की सर हॉलतिकीट कधीपर्यंत येतील, अजूनही आम्हाला हॉलतिकीट आलेले नाहीत. मग हॉलतिकीट आलेले नाहीत तर ग्राउंड कसं काय सुरू होईल? तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षी 2 जानेवारीपासून ग्राउंड सुरू झालेले होते व मित्रांनो आपल्याला 28 तारखेला रात्री 28 डिसेंबरला रात्री हॉलतिकीट प्राप्त झालेले होते. फक्त 5 दिवस अगदी हॉलतिकीट आलेले होते मित्रांनो त्या ठिकाणी मागच्या भरतीमध्ये सुद्धा. त्यामुळे तुम्ही असं विचार करू नका की सर अजून हॉलतिकीट आले नाहीत. 4 ते 5 दिवस होऊ शकतं, आज संध्याकाळपर्यंत हॉलतिकीट येतील किंवा नाही चालेल तर उद्या संध्याकाळपर्यंत 100% चान्सेस आहेत की हॉलतिकीट यायला पाहिजे. कारण ज्या विद्यार्थ्यांचे 6 तारखेला ग्राउंड आहे त्यांचे नियोजन कसं करता येईल, त्यांचे नियोजन होण्यासाठी डॉक्युमेंट तयार करण्यासाठी बाकीचे नियोजन ग्राउंड वगैरे कसं जायचं काय जायचं हे सगळं नियोजनाला टाईम लागतो. त्यामुळे मित्रांनो 100% आज संध्याकाळपर्यंत हॉलतिकीट येऊ शकतात. चुकून नाही झाले तर उद्या संध्याकाळपर्यंत हॉलतिकीट येतील. व या ठिकाणी आता तुम्हाला अजूनही काही वाटत असेल की ग्राउंड चालू होत नाही अजून, तर ते विद्यार्थी तुम्ही झोपेतच राहा. खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट येतात, सर तुम्ही आता चुकीची माहिती देताय, पाऊस आणि लोकसभेचे ते या तुम्ही कारणं देत बसू नका मित्रांनो. कारणं कोणाला सांगताय तुम्ही? तुम्ही स्वतःला कारणं देतायत की अजून ग्राउंड होणार नाही, आपण आराम करू. तुम्ही कमेंट करून तुम्ही दुसऱ्याची नाही, तुम्ही स्वतःची दिशाभूल त्या ठिकाणी करत आहात. मागचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेले 25 तारखेपर्यंत SRPFचे ग्राउंड संपलेले असतील. पण मित्रांनो, एक फक्त ॲड ऑन माहिती ही झालेली की 10 तारखेपासून बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा, म्हणजे SRPF सोडून जिल्ह्याचे, ग्रामीणचे, सिटीचे सुद्धा या ठिकाणी ग्राउंड चालू होणार आहेत. त्यामुळे तुम्ही झोपेत राहू नका. आणि जे विद्यार्थी एकमेकांची दिशाभूल करतात ते आयुष्यभर हेच कामं करणार आहेत. प्रत्येक भरतीमध्ये असंच सांगणार की ग्राउंड अजून वेळ आहे, ग्राउंड होत नाही, या गोष्टी अमक्या ढमक्या. मित्रांनो, अग्निवीरचे हॉलतिकीट आलेले आहेत, अग्निवीरचं नियोजन आलेलं आहे की ग्राउंड कधीपासून चालू होणार आहेत त्यांचे. त्या ठिकाणी त्यांना पाऊस नाही मित्रांनो, फक्त पोलीस भरतीवाल्यांनाच पाऊसचा त्रास होणार आहेत का? मग त्यांचे सुद्धा नियोजन झालेले आहेत आणि अग्निवीरचं जे नियोजन झालेले आहेत त्यानुसारच ग्राउंड होतील. त्याचप्रमाणे आपली पोलीस भरतीसुद्धा ज्याप्रमाणे नियोजन झालेले त्याचप्रमाणे ग्राउंड होणार आहेत. त्यामुळे तुम्ही भ्रमात राहू नका. सर अजून टाईम आहे, अजून ग्राउंडला टाईम आहे, या गोष्टीला टाईम आहे. तुम्ही स्वतःची दिशाभूल करत आहात मित्रांनो या ठिकाणी. व मुंबईचं पोलीस ग्राउंड संदर्भात काही विद्यार्थ्यांना डाऊट आहे किंवा काही मतलब मनात शंका आहे की ग्राउंड कधीपर्यंत स्टार्ट होतील, आता 10 तारखेपासून ते सुद्धा ग्राउंड स्टार्ट होतील का? तर मित्रांनो, मुंबईला एखाद्या वेळेस उशीर होऊ शकतो, कारण अजून मुंबईची तयारी झालेली नाही, ती भरती वेगळीच होते असं समजून चला. त्याचे ग्राउंड एकदम शेवटीला होतात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हे आहे की मुंबई शिपाई आणि बाकीचे जिल्ह्यांचे जे शिपाईचे पेपर आहेत ते एकाच दिवशी होणार आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा एखाद्या वेळेस हॉलतिकीट येऊ शकतं, त्यांचेसुद्धा नियोजन समोर येऊ शकतं. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी मुंबईचा पेपर आणि बाकीचे जिल्ह्यांचे पेपर एकासोबत होणार आहेत. पण असं काही नाही आहे, ते पेपरसाठी थांबू शकतात. तुम्हाला त्या ठिकाणी बाकी जिल्ह्यांचे ग्राउंड झाले, मुंबईचा उशिरा झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला स्टडीसाठी टाईम भेटेल, अभ्यासासाठी टाईम भेटेल. तुम्ही तुमचं जर ग्राउंड मार्क चांगले आले असते, तुम्हाला माहिती आहे आता तुम्ही लेखीला पात्र झालेले आहेत किंवा होणार आहात, त्या ठिकाणी तुम्ही अभ्याससुद्धा चांगला, त्यामुळे तुम्ही त्या संदर्भात काळजी करू नका. हो, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. थोडं बोलता बोलता हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला असेल, त्यामुळे तुमची क्षमा मागतो. व आता एक मिनिटही वाया घालू नका, जास्त मोबाईल बघू नका. जेवढी जास्त तुम्हाला मेहनत करता येईल ग्राउंडमध्ये, परीक्षेमध्ये लेखीची तयारी जेवढी चांगली करता येईल तेवढी चांगली तयारी आता आजपासून करा व थोडंसंही टाइमपास या ठिकाणी करू नका मित्रांनो. चालू घडामोडीची सुद्धा अपडेटेड राहा, कोणत्या गोष्टी झालेल्या आहेत चालू घडामोडीसुद्धा रोजच्या रोज केलं तरी तुम्हाला डायरेक्ट परीक्षेच्या वेळेस त्या ठिकाणी लोड येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.